manoj jarange जे सुप्रीम कोर्टाने यापूर्वीच मराठा समाजाला मागास पण त्यांचं नाकारून त्यांना आरक्षण देखील नाकारलेलं असताना manoj jarange यांच्यावरती गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करावी. का सरकार यांचे लाड करतंय? का त्यांच्या हाला हा म्हणत त्यांच्या बाजूने निकाल देण्याचं काम करते? Maharashtra मध्ये जे बोगस सर्वेक्षण चालू आहे त्या सर्वेक्षण तात्काळ रद्द करावं.
या राज्य सरकारनं, या मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे या मराठा समाजाला पायघड्या घालून आमच्या ओबीसीच्या लेकरांना मात्र वाऱ्यावर सोडलेला आहे.
शिंदे समिती जी नेमलेली आहे ती बरखास्त झाली पाहिजे, पहिली गोष्ट. आमच्या ताटात कुणी हात घातला तर आमच्या तीनशे पन्नास जाती रस्त्यावर उतरतील. जरांगेची गर्दी पाहून जर एकनाथ शिंदे जर भावूक होऊन त्यांना जर मदत करत असेल जातीवादी ध्येयाने, तर आमचे सगळे ओबीसी बांधव रस्त्यावर येऊन त्या सरकारला धडा शिकवेल.
मराठा समाजाच्या मुली आमच्या घरामध्ये दिल्या जाणार आहेत का? पार्टीचे घेतलेले निर्णय काय फार काय टिकत नाही.
manoj जरांगेला जोपर्यंत अटक होणार नाही, संविधान सुप्रीम कोर्टाच्या खरं तर अवमान केलेला आहे, घटनाबाह्य नियमबाह्य जी आर या सरकारने काढलेला आहे. सत्तावीस जानेवारीच्या पहाटे निघालेल्या जी आरचं करायचं काय? सत्तावीस जानेवारीच्या पहाटे निघालेल्या जी आरचं करायचं काय? सत्तावीस जानेवारीच्या निघालेल्या जी आरचं करायचं काय?
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स Maharashtra मध्ये स्वागत करतो. मराठा समाजाला ओबीसीमधनं आरक्षण दिल्यानंतर आता ओबीसी समाजाचे काही जे नेते आहेत, काही जे कार्यकर्ते आहेत ते आता आक्रमक झालेले आहेत. पुण्याच्या राज्य मागासवर्गीय आयोगाच्या ऑफिसच्या बाहेर त्यांनी जे आहे ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. नेमकं काय प्रकरण आहे, काय मागण्या घेऊन आपण हे आंदोलन करत आहात?
manoj jarange जे सुप्रीम कोर्टाने यापूर्वीच मराठा समाजाला मागास पण त्यांचं नाकारून त्यांना आरक्षण देखील नाकारलेलं असताना त्यांनी सुप्रीम कोर्टाचा खरं तर उघड उघड अवमान केलेला आहे. त्या प्रकरणी मरण manoj jarange यांच्यावरती गुन्हे दाखल करून तात्काळ अटक करावी. का सरकार यांचे लाड करतंय? का त्यांच्या हाला हा म्हणत त्यांच्या बाजूने निकाल देण्याचं काम करते? खरं तर तो जो सत्तावीस जानेवारीच्या रा पहाटे जो जी आर निघाले ते पूर्णपणे नियमबाह्य घटनाबाह्य आहे. ह्या जी आरच्या प्रथमतः आम्ही होळी देखील करणार आहोत, त्या जी आरचा निषेध करणार आहोत आणि सरकारनं तो जी आर तात्काळ रद्द करावा. त्याचप्रमाणे Maharashtra मध्ये जे बोगस सर्वेक्षण चालू आहे त्या सर्वेक्षण तात्काळ रद्द करावं, कारण तोच सर्वेक्षणाचा डेटा त्यांनी तिथं वापरणार आणि त्यांना परत मागास म्हणून घोषित करणार आणि परत घुसखोरी ओबीसीच्या आरक्षणामध्ये, हे आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. आजपर्यंत खिडकीमधून मराठा समाज आमच्या ओबीसीमध्ये खोटे कुणबी दाखले काढून ऑलरेडी आमच्या घरामध्ये प्रवेश केलेला आहे, पण आता दरवाजातून येऊ पाहत आहे. आमचा दरवाजा ऑलरेडी पावणे चारशे जातीने घचाखच भरलेला आहे, त्यामुळे आमच्या घरामध्ये यांना जागा नाही, त्यांना वेगळं आरक्षण, त्यांचं वेगळं घर बांधावं, ही आमची ओबीसींची मागणी काल पण होती, आज पण आहे आणि उद्या देखील हीच राहणार. पण आमच्या ओबीसीमध्ये घुसखोरी झाली नाही पाहिजे म्हणून इथल्या मागासवर्ग आयोगांच्या अधिकाऱ्यांना आमचं आम्हाला कळकळीच एक विनंती मागणं आहे, जोपर्यंत आमच्या या मागण्या कंप्लीट होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. मग भले त्याला चार दिवस लागो, आठ दिवस लागो, आमच्या मागण्या आहेत मनोज जरांगेंना तात्काळ त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणे आणि त्यांच्या त्यांना आहे तिथून अटक करणे आणि जे बोगस सर्वेक्षण जे चालू आहे ते बोगस सर्वेक्षण तात्काळपणे थांबलं पाहिजे, या आमच्या प्रमुख भूमिका आहेत.
खरं तर हे सगळं प्रकरण चालू असताना महाज्योतीचे जे संचा माजी संचालक आहेत दिवाकर गमे हे सुद्धा आपले देखील आत्ता आहेत. गमे सर, काय सांगाल की महाज्योतीच्या संदर्भामध्ये पहिल्यापासूनच ओबीसीच्या विद्यार्थ्यांवर जो आहे एकंदरीत लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून अन्यायकारक जो आहे निर्णय होतात आणि आता पुन्हा मराठा समाजाचा त्याच्यामध्ये जो आहे शिरकाव केला असा आरोप होतो, या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही काय मत मांडाल?
सुरुवातीपासूनच जर आपण जर पाहिलं तर सारथी आणि महाज्योती ह्या जो मराठा आणि ओबीसीच्या ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रकारचा भेदभाव केला जात होता. काही प्रमाणामध्ये आम्ही त्यावेळेस असताना त्यावेळेस आम्ही काही प्रमाणामध्ये तूट भरण्याचा प्रयत्न केला, परंतु आज जर पाहिलं तर सारं काही सारथीसाठी, सारं काही मराठ्यांसाठी आणि ओबीसीना मात्र काही नाही अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. आज जर आपण जर पाहिलं आरक्षणाचा जरी विचार जर आपण जर केला तर आपल्याला असं दिसतं आहे की सत्तावीस टक्के ओबीसीचं आरक्षण असतानासुद्धा प्रत्यक्षात नोकऱ्यामध्ये फक्त साडेनऊ टक्के ओबीसी आहेत आणि मराठा समाजाच्या लोकांचा जो आराखडा सुप्रीम कोर्टात जाहीर केला चाळीस टक्क्यापर्यंत त्यांना नोकऱ्या मिळाल्या आहेत, तरी म्हणजे आमचे गोर गरीब म्हणतात. आज जर आपण जर महाज्योतीचं उदाहरण जर पाहिलं तर महाज्योतीचे कुठे कार्यालय नाही, अठराशे कोटी रुपये सारथीला मागच्या सहा महिन्यात दिले आणि एक फुटकी कवडीसुद्धा ही महाज्योतीला मिळालेली नाही. महाज्योतीला स्टॉप नाही आणि महाज्योतीचे विद्यार्थी आहे प्रचंड मोठी संख्या आहे, दोन दोन तीन तीन हजार विद्यार्थी आम्ही U P S C M P सीला पाठवतो, पण त्याच्यासाठी सुद्धा पैसे द्यायला तयार नाहीत. आणि दुसरीकडे मात्र सारथीला भरभरून त्यांनी मागितलं की दुसऱ्या दिवशी मिळते, त्यांचे वसतिगृह सुरू झाले आहेत, त्यांची स्वाधार योजना सुरू झाली आहेत, वसतिगृह त्यांना साठ हजार रुपये सुरू केले आहेत, परंतु ओबीसीसाठी महाज्योतीसाठी कुठल्याही प्रकारचे वसतिगृह नाहीत, स्वाधार योजना नाहीत आणि कुठल्याही प्रकारच्या योजना नाहीत अशा प्रकारचा आक्षेप होत आहे. आणि आता तर ही महाज्योतीवर अशा प्रकारे शंभर रुपयाचं प्रतिज्ञापत्र द्या आणि मराठ्याची जात कुणबीमध्ये कुणबीमधलं प्रमाणपत्र घेऊन जा असं म्हणून हे सगळे त्या महाज्योतीमध्ये आता येणार आहेत. आणि आता खरा जो ओबीसी आहे, खरा जो व्ही जे एन टी आहे, खरा जो एस बी सी आहे त्याला त्यातलं यातलं काही मिळणार नाही. आणि या राज्य सरकारनं, या मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारे या मराठा समाजाला पायघड्या घालून आमच्या ओबीसीच्या लेकरांना मात्र वाऱ्यावर सोडलेला आहे, त्यांना नेस्तनाबूत करण्याचा डाव केला आहे. परंतु मात्र आता ओबीसी जागा झाला आहे आणि याचं उत्तर रस्त्यावर उतरून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी तुम्हाला या ओबीसीच्या वतीनं हमी देतोय.
मरा आता ओबीसी जे आहे मराठ्यांना रस्त्यावर उतरून उत्तर देणार असं हे सगळं जे काय आहे तुम्ही पवित्रा घेतलेलं, काय मत मांडायला आहे? काय
सत्तावीसच्या पहाटे सत्तावीस जानेवारीला ह्यांनी जे आद आदेश काढलेला आहे तो ओबीसी समाजाच्या विरोधात काढलेला आहे. माझी तर एक मागणी असेल की ही संदे शिंदे समिती जी नेमलेली आहे ती बरखास्त झाली पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे असं आहे की हे शिंदेंनी सांगितलं होतं की ओबीसीला धक्का न लावता, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही वेगळं आरक्षण मराठ्यांना देणार आहे. तर जर तुम्ही त्यांचा तो आदेश पाहिला तर त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या लक्षात येईल ह्यांनी घुसखोरी केलेली आहे. हा आदेश हळूहळू हे जी आरमध्ये कन्वर्ट करणार आहेत. म्हणून आमची मागणी आहे ओबीसी समाजाची, एकतर ह्यांनी कोर्टाचा अवमान केला आहे, कोर्टाचा आदेश यांनी पाळलेला नाही. जेव्हा सुप्रीम कोर्टाने यांना डिक्लेअर केलं की ह्यांना आरक्षण भेटू शकत नाही मराठ्यांना, तरी यांनी अवमान केला. ह्यांनी संविधानाचा अपमान केलेला आहे, घटनेचा अपमान केलेला आहे. अशा लोकांना सत्तेवर ठेवणं म्हणजे हेच फार मोठं आमचं दुर्दैव आहे. ह्यांनी ह्यांच्या खुर्च्या सोडाव्यात आणि आमचं ओबीसीचं आरक्षण साबूत ठेवून ह्यांना जर आरक्षणच द्यायचं आहे मराठ्यांना तर ह्यांनी वेगळं आरक्षण द्यावं अशी आमची मागणी आहे. आम्ही त्यांना म्हणत नाही की आरक्षण देऊ नका, पण वेगळं द्या. आमच्या ताटात कुणी हात घातला तर आमच्या तीनशे पन्नास जाती रस्त्यावर उतरतील. त्यांचे सत्तर तीस टक्के, आम्ही सत्तर टक्के आहोत, हे त्यांनी विचार केला पाहिजे. जर जरांगेची गर्दी पाहून जर एकनाथ शिंदे जर भावूक होऊन त्यांना जर मदत करत असेल जातीवादी ध्येयाने, तर आमचे सगळे ओबीसी बांधव रस्त्यावर येऊन त्या सरकारला धडा शिकवेल. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला कोणाला निवडून द्यायचं ते आम्ही ठरवू, कोणाला मतदान करायचं, मराठा समाजाला करायचं नेत्याला का ओबीसीच्या नेत्याला. आमच्या लोकांना जरी कोणी पक्षाने सहकार्य नाही केलं, तिकिटं नाही दिल्या, तर आम्ही अपक्ष उभे राहून आमचे सर्व आमदार आम्ही पाठवू. आमचा एकच नेता ओबीसीचा छगन भुजबळ साहेब, ह्यांना माझी विनंती राहील, किती त्यांच्यावर दबाव आला तरी त्यांनी दबावाला बळी न पडता राजीनामा देऊ नये. कारण आत्ता आमचे साहेब सत्तेत असताना हे आमच्यावर एवढा अन्याय करतायत आणि जर आमच्या साहेबांनी राजीनामा दिला तर ह्यांना तर रान मोकळंच होईल. सत्तेत असताना जर आम्हाला एवढा त्रास आहे काय, तर आमच्या साहेबांना आमची विनंती आहे, त्यांनी न डगमगता त्यांनी लढावं. आम्ही सगळे ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी उभे आहोत. जय हिंद, जय भीम.
अ, कुठेतरी भुजबळांवर आता दबाव आहे का असं तुम्हाला वाटतं का? कारण की ते सरकार स- सरकारमध्ये देखील आहे आणि अ, तरी देखील विरोध देखील करत आहेत.
खरं तर आमचा शहात्तर वर्षाचे भुजबळ साहेब हे कोण कोणालाही जुमानत नाही आहे, हे आपण पाहतोय. एकटा शहात्तर वर्षाचा योद्धा आमचा ओबीसीचा सर्वांना पुरून उरलेला आहे. याचं तुम्ही पाहताय ज्वलंत उदाहरण. हे ठिकठिकाणी जाऊन ते ओबीसी मीटिंग घेत आहेत, सभा लावत आहे, एकटेच झुंज देत आहेत. आणि सरकारला असं वाटतंय की त्यांच्यावर दबाव आणला, त्यांना सरकारमधून राजीनामा द्यायला लावला म्हणजे मग त्यांना रान रिकामं होईल, पण तसं नाही आहे. ते को कोणत्याही याला त्यांचं हे पहिले वेळ नाही आहे, हे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा त्यांचं ह्या सर्व ह्याच्यामधून जाण्याचं चाललेलं आहे. त्यामुळं मला नाही असं वाटत की ते कुठे डगमगतील. पण मला एक सांगायचं आहे आवर्जून की मराठा समाज आरक्षण मागतोय, मराठा समाज खरं कमीपणा घेईल का हो? तुम्ही आज सर्वात श्रेष्ठ म्हणून तुम्ही मिरवत होता आजपर्यंत की मराठा समाज हा सर्वात श्रेष्ठ असा समजला जात होता. मग तुम्ही आमच्या ओबीसी बरोबर आलाय, मग ओबीसीमध्ये तीनशे पंच्याहत्तर जातींमध्ये आमच्यामध्ये कैकाडी घिसाडी, मग आम्ही डुकरं खायला बसतोय सगळे, मग तुम्ही आमच्या लाईनला बसणार आहेत का? मराठा समाजाच्या मुली आमच्या घरामध्ये दिल्या जाणार आहेत का? तुम्हाला हा कमीपणा तुम्ही जर आमच्या ओबीसीमध्ये येत असेल ना तर सगळ्याच दृष्टीने तुम्ही ओबीसी पाहिजे. आज तुम्ही तुमचा जी आर काढला पाटेच्या अंधारामध्ये, माहिती आहे पाटेचे घेतलेले निर्णय काय फार काय टिकत नाही, मुख्यमंत्री जसा टिकला नाही तसा त्यांचा जी आर सुद्धा टिकणार नाहीये. परंतु जर तुम्ही मराठा म्हणता मराठा म्हणता मग रात्रीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही का निर्णय घेता? मराठा आहे ना, जर तुमच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त सळसळत आहे ना तर मग अंधारात का कामं करता तुम्ही? उघड उघड करा ना, पाठीत खंजीर कशाला खुपसता आणि एकट्या भुजबळ साहेबांवर का दबाव आणता तुम्ही? शिंदे साहेबांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही मराठा समाजाचे मुख्यमंत्री आहात आज, म्हणून तुम्ही सगळ्या बाजू मराठा समाजाच्या तुम्ही जर मान्य केल्या. आज जरांगे लाखोनी लोक घेऊन आले म्हटले, त्यातले काही तर मुंबई पाहिला म्हणून गेले होते, पण लोकांना वाटलं आले ते आरक्षणासाठी, काहींना तर कशासाठी आलो हे पण माहिती नव्हतं. ही खरी परिस्थिती आहे. परंतु ते जरांग्यांच्या एका दबावापुढं जर सरकार झुकत असेल तर हे सरकार म्हणता येणार नाही आणि ते सर्वोच्च न्यायालयाचा अपमान करत आहे असं मला वाटतं. कोणत्याही एकाच्या दबावापुढे जर तुम्ही झुकत असाल तर आमचा ओबीसी पण तुम्हाला झुकवल्याशिवाय राहणार नाही हे मी सांगेल.
काल छगन भुजबळ यांनी बैठक घेतली, या बैठकीमध्ये काही निर्णय झालेले आहेत. पुढची तुमच्या आंदोलनाची दिशा काय असणार आहे, काय मार्गदर्शन भुजबळ यांनी केलेलं आहे?
आमच्या आता Maharashtra मध्ये ओबीसींचे मोर्चे चालू होणार आहेत आणि त्याचबरोबर जे सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती दाखल करायचा जो टाईम पिरियड दिलेला आहे, Maharashtra तून मोठ्या संख्येने आम्ही सामाजिक न्याय विभागाला आमच्या हरकती दाखवणार. जे काय जी आर निघालेला आहे शासनाचा तो आम्हाला मान्य नाही आणि ओबीसींवरती कशा पद्धतीने आमच्यावरती अन्याय होतोय आणि ते कसं नियमबाह्य आणि घटनाबाह्य आहे हे आम्ही आमच्या एका पत्राच्या माध्यमातून Maharashtra तून कालपर्यंत जवळजवळ लाखो पत्र सामाजिक न्याय विभागाला गेलेले आहेत. आणखीन आमच्या हातामध्ये पंधरा ते हां सोळा दिवस सोळा ते सतरा दिवस आमच्या हातामध्ये आहेत. सो एका दिवसात जर लाखोनी पत्र जर सामाजिक न्याय विभागाला जर आमच्या हरकती आहेत, ह्या जी आरला हरकती आहेत म्हणून जर आमचे पत्र जात असतील तर पंधरा दिवसात आणखीन आमचे जवळपास कोट्यावधी पत्र हे समता परिषद आणि ओबीसीच्या विविध संघटनाच्या माध्यमातून हे जाणार आहेत. आणि येत्या तीन जानेवारीला नगरला ओबीसींचा मोठा मोर्चा आहे. या सभेला देखील आप आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तमाम ओबीसींना मी आव्हान करू इच्छिते की तीन जानेवारीला जे अहमदनगर अहमदनगरला जी सभा होणार आहे तिथे सॉरी तीन फेब्रुवारीला तीन फेब्रुवारीला जी सभा होणार आहे. त्या सभेला स जास्तीत जास्त संख्येने आपलं ओबीसी आपला आक्रोश ह्या सभेच्या माध्यमातून आपल्याला दाखवायचं आहे. आणि मुळामध्ये पहिली गोष्ट परत परत वारंवार मी सांगत आहे की हे आमचं जे आंदोलन आहे ते एक तासाचं किंवा एक दिवसाचं नाही. हे आमचं आंदोलन जोपर्यंत मनोज जरांगेवरती गुन्हे दाखल होऊन त्याला अटक करणार नाही तोपर्यंत आम्ही इथे बसून राहणार. आमच्या जीवाचं जर काय बरं वाईट झालं तर इथलं शासन, प्रशासन आणि इथलं सत्ताधारी पक्ष याला पूर्णपणे आणि तो मनोज जरांगे हे जबाबदार राहतील. मनोज जरांगेला जोपर्यंत अटक होणार नाही, संविधान सुप्रीम कोर्टाच्या खरं तर अवमान केलेलं आहे, घटनाबाह्य नियमबाह्य जी आर या सरकारने काढलेला आहे. म्हणून या सरकार जे जे जी आरमध्ये सामील आहे, जी आर काढण्यासाठी जी समिती आहे त्या समितीवरती देखील गुन्हे दाखल केले पाहिजे. ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. ह्या जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथं ठिय्या आंदोलन करत बसणार आहोत.
खरं तर manoj jarange patil यांना आता अटक केली पाहिजे आणि आमचा तीन फेब्रुवारीला मोर्चा जो आहे तो मोर्चा आम्ही करणार आहोत. ओबीसी समाज आता शांत बसणार नाही असं जी भूमिका आहे ही भूमिका या सगळ्या आंदोलनकर्त्यांनी घेतलेली आहे. आता येत्या काळामध्ये मराठा आणि ओबीसी हा वाद पुन्हा रंगतोय का हे आपण पाहणं महत्त्वपूर्ण ठरेल. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.